जिल्हा परिषद अध्यक्ष चषक केंद्रस्तरीय स्पर्धेत विद्यार्थी चमकले. देवडोंगरा बीटातील शाळेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हा परिषद शाळा देवडोंगरा केंद्र देवडोंगरा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे जिल्हा परिषद अध्यक्ष चषक 2024-25 वर्षाकरिता केंद्रस्तरीय स्पर्धा माननीय गटशिक्षण अधिकारी श्री मनोहर सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय शिक्षण विस्तार अधिकारी श्री MR Chavan तसेच देवडोंगरा बीटचे केंद्रप्रमुख श्री माधव सातपुते यांच्याकडून कला, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात प्रथमतः माननीय विस्तार अधिकारी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा देवडोंगरा ग्रामपंचायतीचे सरपंच पवन गावित यांच्या हस्ते सरस्वती माता प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंचावर देवडोंगरा शाळेचे मुख्याध्यापक संजय गांगुर्डे, श्री धन्वंतरी सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष हिरामण घुलुम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विष्णू मुहे, उपसरपंच राहुल चौधरी, धीरज पागी, शहीद राजगुरू माध्यमिक शाळेचे शिक्षक प्रकाश भामरे, सामाजिक कार्यकर्ते वामन सापटे, तुषार पवार, शांताराम पवार, विष्णू निंबारे तसेच देवडोंगरा, देवडोंगरी, बाफना विहीर, चिंच ओहळ, गोलदरी, खडक ओहळ येथील शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य आणि देवडोंगरा बीटातील सर्व मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. प्रथम कबड्डी या खेळापासून स्पर्धेला सुरुवात केली. नंतर खो खो, वक्तृत्व, धावणे, चित्रकला, बुद्धिबळ, स्पेलिंग बी, मॅथ बी तसेच समूह गायन, वैयक्तिक नृत्य आणि समूह नृत्य अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या विविध स्पर्धांचे मानकरी खेळाडू, विद्यार्थी व संघ या विजेते खेळाडूंना व संघांना मानचिन्ह, ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले. सर्व सहभागी शाळा व सर्व शिक्षक, शिक्षिका व मुख्याध्यापकांसह विद्यार्थ्यांचे कौतुक विस्तार अधिकारी चव्हाण साहेब यांनी केले. स्पर्धा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संजय गांगुर्डे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास वळवी सर व श्री जाधव सर यांनी केले. यावेळी स्पर्धा बघण्यासाठी देवडोंगरा परिसरातून ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.